नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, तो म्हणजे 16 डिसेंबरला. 16 डिसेंबरच्या दिवशी पार्थ आणि नंदिनीला कळणार आहे की जीवा आणि नंदिनीचं लग्नाआधी एकमेकांवरती प्रेम होतं. आता हे कळाल्यानंतर जीवा आणि नंदिनी पार्थ आणि काव्याला माफ करतील का, की घरातील इतर देशमुख कुटुंबातील जे माणसं आहेत ते आता पार्थ आणि काव्यावरती नेमकी कोणत्या प्रकारे बोलतील किंवा त्यांच्यावरती बोटं उठवतील. तर हे सर्व होत असताना पार्थ जो आहे ना तो काव्याच्या साईडने बोलत असतो, पण कुठेतरी पार्थच्या मनामध्ये असतं की काव्या माझ्याशी खोटं बोलली. जर काव्या लग्न झालं तेव्हा जर मला काव्याने खरं सांगितलं असतं तर मी कुठंतरी काव्याला माफ करू शकलो असतो. पार्थच्या मनामध्ये असे विचार चालू असताना तिथे आता आगीमध्ये ठिणगी टाकण्यासाठी रम्या आलेलीच असते. रम्यामध्ये पार्थ, हे बघ तुझ्या संग काव्या किती खोटं बोलली, ती या घरात राहून जीवासमोर राहत होती, म्हणजे आजही जीवावर तिचं प्रेम आहे हे तुला कळतंय का? नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी, तुझ्या व्यक्तीवरती प्रेम करते ना जीवावरती, त्या जीवाचं मुळी तुझ्यावर प्रेमच नाही, त्याचं प्रेम तर या काव्यावरती आहे, तुझ्या बहिणीवरती. आता हे ऐकल्यावरती नंदिनीलासुद्धा खूप त्रास होत असतो. तर आता इथे विक्रम पार्थ आणि नंदिनीला म्हणतो, तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुमच्या दोघांवरती आहे, आम्ही तुमच्या चौघांमध्ये काही बोलणार नाही आहे. पार्थ, नंदिनी, जीवा आणि काव्याने तुमची खूप मोठी फसवणूक केलेली आहे, तुम्ही त्यांना जी सजा द्यायची ती देऊ शकता, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आता नंदिनी आणि पार्थ मिळून नेमकी जीवा काव्याला कोणती शिक्षा देणार हे आपल्याला पुढील एपिसोडमध्ये बघायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.